नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता नवरात्र येत आहे, तर आपण नवरात्रात घरामध्ये कोणत्या गोष्टी आणल्याने आपल्याला सुख समृद्धी मिळते आणि आपल्याला देवी भगवतीचा आशीर्वाद मिळतो त्या आजच्या व्हिडिओत आपण बघूया. नवरात्रीच्या या दिवसात काही खास गोष्टी घरात जर तुम्ही आणल्या तर नक्कीच तुमचं नशीब बदलू शकतं. नवरात्र 2025मध्ये तुम्हाला जर सुख समृद्धी प्राप्त करून घ्यायची असेल तर काही गोष्टी तुमच्यासाठी काही उपयोगी ठरू शकतात, अशा गोष्टी मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मात नवरात्रीचे 9 दिवस देवी दुर्गेला समर्पित असतात हे प्रत्येकाला आपल्याला माहिती आहे. आणि या दिवसात घरात देवी येते आणि आपल्या भक्तांना भरभरून आशीर्वादही देते असं म्हणतात आणि लोक अनुभवतात पण, आणि बरेच काळापासून ही गोष्ट चालत आलेली आहे. पण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की नवरात्रीच्या या दिवसांमध्ये जर काही खास गोष्टी जर घरात आणल्या तर तुमचं नशीब चमकू शकतं, तुमची भरभराट होऊ शकते. त्यामुळेच घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी या गोष्टी खूपच महत्त्वाच्या मानल्या जातात. तर या गोष्टी कोणत्या आहेत, त्या गोष्टी आणल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होणार आहे, तर आपण त्या आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर या गोष्टी जर तुम्ही घरात आणल्या किंवा आणा आणि तुमचं नशीब बदलवा. पहिली गोष्ट आहे शंख. शंख घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. नवरात्रीत शंख विकत आणून तो दररोज वाजावा, यामुळे घरातलं भांडण तंटण दूर होऊन सुख शांती येते. शंखाला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे जिथे शंख असतो तिथे लक्ष्मीचा कायम वास असतो. बघा ना मित्रांनो, आपण बऱ्याचदा जर आपल्या देव्हाऱ्यात नसेल पण आपण बऱ्याच अशा लोकांच्या देव्हाऱ्यामध्ये आपण बघतो की शंख असतो देव्हाऱ्यामध्ये पूजेसाठी, तर तो खूप महत्त्वाचा असतो. कारण की जर शंख आपल्या देव्हाऱ्यात जर असेल तर देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे श्रीयंत्र. जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर नवरात्रीत श्रीयंत्र घरात आणून त्याची पूजा करा. यामुळे तुमचे सगळे आर्थिक प्रश्न सुटतील आणि घरात कधीही पैशाची कमी पडणार नाही. मोरपंख. मोरपंख हे खूप शुभ मानलं जातं. घरात मोरपंख ठेवल्याने ज्ञान आणि सकारात्मकता वाढते. नवरात्रीत मोरपंख आणून त्याला ईशान्य दिशेच्या पूजा घरात ठेवा, यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होऊ शकते. तुळस आणि केळीचं रोप. नवरात्रीत तुळस आणि केळीचं रोप घरात लावणं खूप फायदेशीर आहे. तुळस लावल्याने वास्तुदोष दूर होतात, तर केळीचं रोप तुमचं घरात सौभाग्य आणतं. इतरही काही खास गोष्टी आहेत ज्या तुम्ही नवरात्रीत बछड्याला दूध पाजणाऱ्या गायीची मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असलेले घरी आणू शकता, यामुळेही तुमचं नशीब उजळेल असं मानलं जातं. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट अशी की आपण नवरात्रीच्या 9 दिवसात कोणता नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात, तर ते आपण आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोतच.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेची पूजा केली जाते. देवीला कोणकोणत्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करणं लाभदायक ठरू शकतं हे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नवरात्रीत 9 दिवसात आपण देवीला जो काही नैवेद्य अर्पण करतो त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. तर कोणता नैवेद्य अर्पण करावा तेही आपण जाणून घेऊया. तर नवरात्रोत्सवात देवीला कोणता नैवेद्य अर्पण करावा? नवरात्रीचा पहिला दिवस. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार नवरात्रीचा पहिला दिवस शैलीपुत्री मातेला समर्पित आहे. शैलीपुत्री मातेच्या कृपेने भाविकांना सर्व प्रकारचे सुख आणि सौभाग्य प्राप्त होतात. तुम्हालाही वरदान मिळवायचे असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नैवेद्यामध्ये विशेष स्वरूपात तूप अर्पण करावं. नवरात्रीचा दुसरा दिवस. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाची पूजा केली जाते. या मातेच्या आशीर्वादाने भाविकाला दीर्घायुष्य मिळते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजेदरम्यान साखरेचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी ब्रह्मचारिणी प्रसन्न होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. नवरात्रीचा तिसरा दिवस. हिंदू मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेला प्रसन्न करण्यासाठी दूधयुक्त पदार्थ म्हणजेच उदाहरणार्थ खीर इत्यादी गोष्टी अर्पण करू शकता. दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी चंद्रघंटा भाविकांचे सर्व दुःख दूर करते असं मानलं जातं. नवरात्रीचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला प्रिय असणारा मालपुआचा नैवेद्य अर्पण केल्यास देवीची लवकरच कृपादृष्टी होते. देवी कुष्मांडा तिच्या भाविकांना विवेक आणि बुद्धीचा आशीर्वाद देते असं म्हणतात. नवरात्रीचा पाचवा दिवस. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेला प्रसन्न करण्यासाठी केळ्यांचा नैवेद्य अर्पण करावा लागतो. नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्यास भाविकांच्या वैभव आणि मान सन्मानामध्ये वाढ होते असे म्हणतात. आपली ही इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीचा सातवा दिवस. सातव्या दिवशी कालरात्री देवीची विधिवत पूजा करावी आणि तिला प्रसन्न करण्यासाठी गुळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. हा उपाय केल्यास माता कालरात्री भाविकांना सर्व संकटांपासून मुक्त करते आणि संरक्षण प्रदान करते असं म्हणतात. नवरात्रीचा आठवा दिवस. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी देवीला पूजेमध्ये नारळ किंवा नारळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. हा उपाय केल्यास देवी भक्तांना सुख सौभाग्याचे वरदान देते असं म्हटलं जातं. नवरात्रीचा नववा दिवस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. सिद्धिदात्री देवीची पूजा केल्यास भाविकांची सर्व कामं पूर्ण होतात असे म्हणतात. नवरात्रोत्सवाच्या शेवटच्या दिवशी देवीला शिरापुरी आणि चण्यांचा नैवेद्य अर्पण केल्यास कामामध्ये यश मिळते अशी श्रद्धा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.